मी तुला खाण्यासाठी जरा जास्त मोठा आहे बाळा. हो, केवढा ॲटिट्यूड आहे बघ. <laughs> एवढा ॲटिट्यूड आहे त्याला. नमस्कार मंडळी, हा जो साप तुम्हाला माझ्या हातामध्ये दिसतोय ह्याला दिवड असं मराठीत म्हणतात. पाणसाप आहे हा आणि ह्याला इंग्लिशमध्ये चेकर्ड keelback असं म्हणतात. हा खूप इंटरेस्टिंग साप आहे. हा इनफॅक्ट खूप लहान पिल्लू आहे बघा, किती त्याचा ॲटिट्यूड आहे बघा. हा बघा, मला आता चावतोय तो. <laughs> हे बघा, खूप ॲटिट्यूडवाला साप आहे हा. हा बऱ्यापैकी जोरात चावू शकतो. आता खूप लहान आहे त्याच्यामुळे मला काही तसा प्रॉब्लेम नाही आहे, पण हा जर का मोठा असता तर त्याच्या चाव्याचा थोडासा त्रास झाला असता. प्लस त्याचा जो ही जी दिसत आहेत तुम्हाला त्याची जी केवढा ॲटिट्यूड आहे बघ. <laughs> एवढा ॲटिट्यूड आहे त्याला. हा जो साप आहे हा पूर्ण तसा बिनविषारी आहे माणसासाठी, पण हा थोडंसं व्हेनम तयार करू शकतो. आणि हे जे व्हेनम जो तयार करू शकतो ते आतल्या बाजूला असतं. त्याचा जो जबडा आहे त्याच्या आतल्या बाजूला असं आहे. त्याचा डोळा आहे, सुंदर असा त्याचा डोळा दिसतोय. त्याची जी जीभ तो बाहेर काढतोय त्याला जेकबसन्स ऑर्गन असं म्हणतात. आणि ह्याचे जे दात आहेत हे असे एकदम पकडून ठेवण्याचे दात आहेत. ह्याला कुठल्याही प्रकारचं विष तसं नसल्यामुळे ह्याचे दात हेच त्याचं एकदम हे आहे. त्याचं दात आता माझ्या स्किनमध्ये अडकलं आहे वाटतं. सो त्याचे दात हेच त्याचं एक काय म्हणता येईल डिफेन्स आहे. आणि पाण्यामध्ये हे सगळे जे तुम्हाला असे तलाव बिलाव दिसत आहेत छोटे छोटे, अशा तलावांमध्ये आता भरपूर बेडके असतात आणि ह्याच्यामध्ये हा शिकार करतो. एक नंबरचा शिकारी आहे. पाण्यामध्ये जवळजवळ 10-15 मिनटं हा व्यवस्थित राहू शकतो जो साप येतो. आणि त्यांनी एकदा पकडलं एखाद्या भक्ष्याला, बेडकीला किंवा एखाद्या माशाला किंवा ह्याला, तर तो पटकन सोडत नाही. तर दिसतंय तुम्हाला त्याचे दातच अडकून राहतात त्या पर्टिक्युलर भक्ष्यामध्ये. हे बघा, तुम्हाला दिसतंय आता त्याचे दात जे आहेत ते माझ्या स्किनमध्ये अडकून राहिलेत. मी तुला खाण्यासाठी जरा जास्त मोठा आहे बाळा, पण त्याचा ॲटिट्यूड खूप, ह्या सगळ्या सापांचं, हे सगळ्याच चेकर्ड keelback जे आहेत त्यांचं ॲटिट्यूड असं असतं. दिवड जे आहेत त्यांचं ॲटिट्यूड असं असतं आणि असे टुणूक टुणूक उड्या मारत जातात. आपला जो एक विषारी साप आहे ज्याला फुडसं असं म्हणतात, फुडसंसुद्धा अशाच प्रकारे चालतं. आणि टोड जे असतात, टोड तुम्हाला माहिती असतील, जे आपल्या ह्याच्यामधले जे बेडक्या असतात त्यांच्यामध्ये विष नसतं, पण टोड जे असतात ते टोड्समध्ये विष असतं. तर ते टोड आहेत, ते टोड खाण्याचं काम हे कधी कधी करतात, ज्याच्याने त्यांच्या ही जी पाठीमागची जी बाजू आहे, हे जे तुम्हाला तोंड दिसतंय त्याच्या पाठीमागच्या आतल्या घशाच्या साईडला त्याला दोन थोडेसे असे व्हेनमस त्याच्यामध्ये ग्लँड्स, तो व्हेनम तयार करू शकतो टोड्स खाऊन. टोड्समध्ये विष असतं आणि त्या टोड्समधनं हा हे करू शकतो. आत्तासुद्धा मला त्यांनी जिथे जिथे चावलं आहे तिथे थोडंसं असं कंड येते. हे बघा, आता इथे चावलं आहे त्यांनी मला, तुम्हाला दिसते एवढ्याशा सापाने चावलं तरीसुद्धा कसं लाल बिल झालं आहे आणि अजून त्याचं ॲटिट्यूड कमी झालेलं नाही आहे.
<laughs> आणि हा ॲक्च्युली बरं का खूप छोटा आहे, म्हणजे त्याला टीनेजसुद्धा नाही म्हणता येणार. आपल्या ह्युमन इयर्समध्ये हा अगदीच काही महिन्यांचा आहे हा बाळ, तरीसुद्धा बघा त्याचं केवढं ॲटिट्यूड आहे. म्हणजे काही महिनेच झालेत त्याला बाहेर येऊन, एखाद दोन महिनेच त्याचे झालेत. आणि हा आत्ता जो आहे हा अगदीच 5-6 सेंटीमीटरचा आहे आणि हा अगदी 3-4 फुटापर्यंत मोठा होऊ शकतो. खूप त्याचा स्ट्रॉंग असा बाईट असतो. हे जे साप आहेत हे आपल्यासाठी एक प्रकारे पेस्ट आहेत, कारण की हे आपल्या तलावांमध्ये जिथे आपण आता हा आपला टाकाऊ तलाव आहे, पण आपले जे तलाव आहेत त्या तलावांमध्ये आपले जे मासे आहेत, रोहू, कटला, मृगळ इत्यादी जे वेगवेगळे मासे आहेत, ह्या वेगवेगळ्या माशांची पिल्लं खाणं, मासे खाणं, त्याचं काम हा साप खूप मोठ्या प्रमाणावरती करतो. धन्यवाद.